बंधू भगिनींनो, सप्तशृंग गडाचा घाट चढून गडावर आल्यावर रस्त्याच्या डाव्या बाजूला तुम्हाला ही कमान असलेला गेट दिसेल. त्या गेटमधून प्रवेश केल्यावर कृष्ण नावाची एक मोठी इमारत तिथे दिसेल. त्या इमारतीच्या गेटच्या उजव्या बाजूला तुम्हाला तिकीट घर दिसेल. तिथे तिकीट घराच्या खिडकीवर जाऊन तुम्ही आपले तिकीट घ्या. तिकीट रिटर्नचे फक्त 90 रुपये आहेत आणि त्यातही बालकांसाठी आणि वृद्धांसाठी खास सवलत देण्यात आलेली आहे. तिकीट व टोकन घेऊन तुम्ही पुढे जा. पुढे तुम्हाला भाविकांची गर्दी दिसेल. जास्त गर्दी असेल तर तुम्हाला काही वेळ विश्रांती घ्यावी लागेल, वाट बघावी लागेल, अन्यथा पुढे जा. पुढे आपले चप्पल बूट ठेवण्यासाठी खास सोय केलेली असते. पुढे सरळ चालत गेल्यावर तुम्हाला रोपवे दिसेल. रोपवे पाहून तुम्हाला अतिशय आनंद होईल. तिथे तुम्हाला भाविकांची गर्दी दिसेल जे रांगेत उभे आहेत. रोपवेला दोन मिनी ट्रेन जोडलेले आहेत. त्याच्यावरती ए आणि बी नावे दिलेले आहेत. ए मिनी ट्रेन गेली की बी मिनी ट्रेन येते आणि बी मिनी ट्रेन गेली की ए मिनी ट्रेन येते. अशा प्रकारे त्या येतात आणि जातात. त्या एकमेकींना जोडलेले आहेत. त्या मिनी ट्रेनचे निरीक्षण केल्यावर त्याच्यावरती तुम्हाला महाराष्ट्र शासन आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण असे नाव दिसून येईल. ट्रेन आली की पुढे तुम्ही पायऱ्या जाऊ शकतात. भाविकांना ट्रेनमध्ये बसवण्यासाठी तिथे स्वयंसेवक आहेत, ते तुम्हाला मदत करतील. आतील प्रवासी, आतील भाविक उतरल्याशिवाय नवीन भाविकांना आतमध्ये बसता येत नाही, त्यामुळे गर्दी होण्याची भीतीच नाही. वृद्ध व अपंगांसाठी लिफ्टची सुद्धा सोय आहे. लिफ्टद्वारे ते ट्रेनपर्यंत पोहोचू शकतात. हे दृश्य अतिशय नयनरम्य आहे. ट्रेनमध्ये भाविक बसतात आणि तो आनंद घेतात. ट्रेनमध्ये बसण्यासाठी कोणतीही धावपळ नाही, गर्दी नाही. अतिशय शांतपणे भाविक प्रवास करतात व आनंद घेतात. या मिनी ट्रेनला हॉर्न आहे. तो वाजला की ट्रेन सुरू होते. दोन्ही ट्रेन एकाच वेळेला प्रवास करतात. ए ट्रेन खालून वरती गेली की वरून बी ट्रेन खाली येते, बी ट्रेन वरती गेली की ए ट्रेन खाली येते. अशा प्रकारचा त्यांचा प्रवास एकमेकाशी संबंधित आहे.
मिनी ट्रेनमध्ये बसायला येण्यासाठी वेगळा मार्ग व मिनी ट्रेनमधून खाली उतरल्यावर जाण्यासाठी वेगळा मार्ग आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची इथे गर्दी होत नाही. अतिशय शांतता व अतिशय सुंदर असे वातावरण या ठिकाणी असते. भाविक जय श्री माताजी, माताजी की जय हो अशा प्रकारच्या घोषणा देतात, जय जयकार करतात. डब्यामध्ये बसल्यावरही कोणत्याही प्रकारची गर्दी नाही. अत्यंत आरामात प्रवासी बसतात. आता एकदा का तुम्ही मिनी ट्रेनमध्ये बसले की त्यानंतर तुम्ही एका मिनिटात, हो हो एका मिनिटात गडावर पोहोचता. तुम्ही त्या ट्रेनमधून, ट्रेनच्या काचमधून बाहेरचे दृश्य बघू शकता. ट्रेनमध्ये कोणत्याही प्रकारची गर्मी नाही. अतिशय सुंदर डबे आहेत, स्वच्छता आहे. आत्ता बसलो आणि लगेच आत्ता उतरलो अशा प्रकारची तुमची अवस्था होते. तुम्ही काही सेकंदात गडावर पोहोचता. मिनी ट्रेन गडावर पोहोचल्यावर, खाली उतरल्यावर इथे तुम्हाला परत काही पायऱ्या चढाव्या लागतात. त्या हळूवारपणे, सावकाशपणे चढा. या मिनी ट्रेनला एक चालक असतो. ट्रेनमधून उतरले, पायऱ्या चढले, पुढे आल्यावर तुम्हाला भाविकांची गर्दी दिसेल. श्री माताजींच्या दर्शनासाठी भाविकांची रांग लागलेली दिसेल. काही ठिकाणी माकडांची मस्ती चाललेली दिसेल. भाविकांची गर्दी, माकडांची मस्ती आणि श्री माताजींचा जय जयकार अशा या भाविक वातावरणामध्ये, अतिशय भावनिक वातावरणात आपण श्री माताजींचे दर्शन घेतो आणि जय श्री माताजी बोलतो. सप्तशृंगी माता की.